येणाऱ्या सतरा तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे साऱ्यांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत. सोळा तारखेला ते मुक्कामाला येतील. सतरा तारखेला सकाळपासून त्यांचे विविध कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहेत, घेतलेले आहेत. सकाळी स जैन हिलला त्यांची काही उपक्रमांची पाहणी आहे. सात वाजता जे मेडिकल कॉलेज चिंचोलीला बांध तयार होत आहे तिथं दादांचा पाहणी दौरा होणार आहे. आठ वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ह्या कार्यालयामध्ये दादांची उपस्थिती असणार आहे. तीन जिल्ह्यांच्या कार्यकर्त्याच्या पक्षांचा आढावा आढावा ते घेणार आहेत. पहिल्याने जळगाव जिल्ह्याचा कार्यकर्त्यांचा आढावा घेतला जाणार आहे, संघटनेचा आढावा घेतला जाईल. नंतर धुळे जिल्ह्याचा आढावा जाईल होईल आणि नंदुरबार जिल्ह्याचा आढावा होईल. त्यानंतर पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा विचारविनिमय होईल. एकंदरीत पक्षाच्या कार्याचा आढावा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची सविस्तर चर्चा होणार आहे. <clears throat> दहा वाजता नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जातील. शासकीय बैठक त्यांची त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या सोबत होईल. जिल्ह्याच्या विविध कामांच्या उपक्रमांच्या संदर्भामध्ये बैठक त्या ठिकाणी होणार आहे. बारा वाजतानंतर जी एस ग्राउंडला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित केलेल्या मेळाव्याला दादा संबोधित करणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने प्रतिभाई प्रतिभाताई शिंदे ज्या आहेत, ज्या काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्ष आहेत राज्याच्या, त्यांचा पक्षा पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. त्यांचे हजारो कार्यकर्ते आदिवासी समाजाचे असतील, इतर स इतर कार्यकर्ते असतील, जवळपास पंधरा हजार कार्यकर्ते त्यांचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पण जवळपास पाच ते सहा हजार कार्यकर्ते पदाधिकारी एकंदरीत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. जवळपास वीस हजार कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा तो मेळावा असेल. त्या मेळाव्यामध्ये प्रतिभाताई शिंदे आणि इतर पदाधिकाऱ्यांचा, जिल्ह्यामधले जे काही माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, काही इतर पदाधिकारी असतील, त्यांचा पण प्रवेश त्या ठिकाणी प्रमुख मंडळींचा होणार आहे. प्र प्रवेश करणारे बरेच असतील, परंतु त्या दिवशी प्रमुख पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कोण कोण?